जे गुंड आहेत ते मुख्यमंत्र्यांसोबत त्यांच्या पुत्रासोबत फोटो देखील काढतायत.
आपल्या त्र्यंबकेश्वरमध्ये आज संत निवृत्तीनाथ महाराजांची यात्रा सुरू झालेली आहे. आपण सर्वजण त्या ठिकाणी पहाटेच्या पूजेला उपस्थित होतो. Maharashtra च्या कानाकोपऱ्यातून लाखोच्या संख्येने भाविक त्या ठिकाणी आलेले आहेत. माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांनी गेल्या आठवड्यामध्येच या यात्रेच्या संदर्भातले आढावा बैठक संपन्न केली. येणाऱ्या वारकरी बंधू भगिनींच्या पिण्याचं पाणी, स्वच्छतागृह, आरोग्याच्या सुविधा आणि Maharashtra च्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच माननीय मुख्यमंत्री महोदय याचा आढावा घेतात आणि त्याच्यासाठी साधारणतः कोटीच्या पुढची निधीची तरतूद या ठिकाणी करून दिलेली आहे. आणि म्हणून आपण बघितलं असेल की अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये आपली यात्रा त्या ठिकाणी संपन्न होताना आपण पाहतो आहोत. आज नाशिकमध्ये नाशिक जिल्हा परिषद माध्यमातून ज्या महिला बचत गट आहेत या महिला बचत गटांनी निर्माण केलेला, त्यांनी उत्पादित केलेल्या मालाची विक्रीची व्यवस्था करणं यासाठी नाशिक जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून, टी पी डी सीच्या माध्यमातून साधारणपणे ऐंशी स्टॉल्स कायमस्वरूपी त्या महिला बचत गटांना उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. आणि या माध्यमातून महिलांनी तयार केलेल्या मालाला एक कायमस्वरूपी विक्रीची व्यवस्था या माध्यमातून निर्माण होते आहे. त्याच्यासोबतच आपण बघितलं असेल की वारकरी संप्रदायाची जी जी गावं आहेत त्या गावांना भजन साहित्य, त्याच्यामध्ये टाळ असेल, मृदुंग असेल आणि इतरही साहित्य यासाठी नाशिक जिल्हा परिषदच्या सेसच्या माध्यमातून प्रत्येक ग्रामपंचायतीला पन्नास हजार रुपयाचा अनुदान त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. त्याच्यासोबतच वैकुंठ रथ आपण बघितलं असेल की आता गावांचा विस्तार वाढलेला आहे. वाहनांवरचं जे काही वैकुंठ रथ असतो फोर व्हीलरवर, तर कधी कधी त्याचा ड्रायव्हर वेळेवर उपलब्ध होत नाही, किंबहुना काही नादुरुस्त जर ते वाहन असलं तर ते वापरता येत नाही. आणि म्हणून ट्रॅक्टरला जोडणारं वैकुंठ रथ, विषय फार लहान आहे, फक्त दोन लाख रुपये आपण त्या ग्रामपंचायतींना जिल्हा परिषदच्या माध्यमातून त्या ठिकाणी देतो आहोत. आणि साधारणपणे सत्तर ऐंशी गावांना वैकुंठ रथाची आज प्रत्यक्ष वाटप या ठिकाणी संपन्न होत आहे.
माननीय उपमुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची आम्ही भेट घेतली. ही वस्तुस्थिती आहे आणि ज्या पद्धतीने संबंधित आमदार महोदयांनी जे वक्तव्य केलं तर त्या संदर्भातल्या आमच्या ज्या भावना होत्या त्या उपमुख्यमंत्री महोदयांच्या कानावर आम्ही घातलेल्या आहेत.
काय वाटतं?
बघा, आता आपण इकडे सगळेजण आहोत, बरोबर? आता एवढ्या लोकांच्या मध्ये इथलंच असं मी बोलत नाही, परंतु हजारोंच्या संख्येमध्ये कोण आलेला असेल आणि मुख्यमंत्री महोदय तर ही आता ही वस्तुस्थिती आहे की ते सतत जनतेच्या गराड्यात असतात. आपण बघितलं असेल की यापूर्वी वर्षा बंगला म्हणजे ठराविक लोकांना तिकडे प्रवेश असायचा. मी कोणावर टीका टिप्पणी करत नाही, परंतु आज वर्षा बंगलावर सर्वसाधारण माणूस पण जातो आणि त्याच्या काय अडचणी असतील, त्याचं जी समस्या असेल ती तिकडं मांडतो. मंत्रालयामध्ये पण पाठीमागच्या काळामध्ये आपण जर बघितलं असेल तर इतक्या मोठ्या प्रमाणात गर्दी व्हायची आणि मग काही आंदोलनकर्त्यांनी तर तिकडे काय ते जाळीवर उड्या मारणं, तिकडे आंदोलन करणं असे पण प्रकार केले दुर्दैवाने. आता ही त्याचं मी समर्थन करत नाही, परंतु लगेच इतक्या किरकोळ गोष्टीचा त्याचं काही बाऊ करणं, आता जे असा आरोप करत असतील त्यांच्यासोबत पण असे शेकडोने फोटो आपल्याला दाखवता येतील आणि म्हणून ते लगेच चांगले झाले आणि हा वाईट, हे कोण वाईट झाले अशातला काही भाग नाही. गुंड प्रवृत्ती ही गुंड प्रवृत्ती असते, त्याचं कोणीच समर्थन करणार नाही आणि आपण बघितलं असेल तर त्याच्यावर कठोर कारवाई करण्याचं धोरण आपल्या सरकारचं त्या ठिकाणी आहे.
संजय राऊतांनी पण काही गायकवाड यांच्याकडे.
गायकवाड राऊतांना भेटलेले असतील, मग त्यांच्याकडे हिशोब असेल सगळा. तर राऊतांना कोण सिरियस घेत नाही, त्याच्यामुळे
नितेश राणेंनी जे काही मालेगाव माफी मागणार माफी मागणार नाही असं मालेगावचे म्हणून काय वाटतं?
मला वाटतं की मालेगावकरांच्या भावना मी यापूर्वीच व्यक्त केलेल्या आहेत. अ, म्हणजे काही आता प्रत्येक समाजामध्ये काही वाईट प्रवृत्ती असतात, पण त्या त्या प्रवृत्तीच्या नावाने आपण सगळ्यांना जर एका याच्यात जर त्याचं मोजदाद करायला लागलो तर कुठलंही असू दे, तर ती गोष्ट बरोबर नसते.
संपूर्ण मालेगावलाच पाकिस्तानचा उपमा दिला त्यांनी.
मग तेच मी सांगितलं की ते गोष्ट बरोबर नाही. आता आम्ही राहतो ना तिकडे.
तुम्ही याबाबत काय बोलणार? याबाबत काय बोलणार आहे मुख्यमंत्री?
नाही, मला नाही वाटत की इतकं गंभीरपणे काही घेण्याची गरज. आता काही राहिलं स्थानिक पातळीवर तर आम्ही निपटवतो ना, प्रश्न सोडवत असतो आम्ही.
दादा, राज्यात राज्यात मतांसाठी साडी आणि मोबाईल घोटाळा झाला. राज्यात मतांसाठी साडी आणि मोबाईल घोटाळा झालाय.
हा बोला. आगामी
तेच तेच
बोला. आगामी लोकसभा
नाही, मला मला त्याच्यातली माहिती नाही, त्यामुळे मी त्याच्यावर भाष्य करू शकत नाही.
आगामी लोकसभा निवडणूक
कशावर?
I T I T
रा राऊतां राऊतांकडे गेलेले असतील काही मग.
संघटनांनी या लोकसभेच्या जागेवर मागणी जागा आपल्याकडे आहे.
लांब उभे.
एकूणच या मतदारसंघावरून डोकेदुखी वाढेल आगामी काळात.
नाही नाही, हा डोकेदुखी वाढण्याचा वगैरे काही विषय नाही. लोकशाही प्रक्रियेमध्ये ज्याला त्याला ज्याच्या त्याच्या भावना मत मांडण्याचा अधिकार असतो. ही वस्तुस्थिती आहे की ती जागा शिवसेनेकडे आहे. या संदर्भातला जे काही निर्णय, मग जागा कोणाला ठेवायची, कोणाला उमेदवारी द्यायची, अगदी ना नाशिकपासून राज्य पातळीवरचे सर्व निर्णय घेण्याचे अधिकार माननीय मुख्यमंत्री महोदय आणि वरिष्ठ नेत्यांना त्या ठिकाणी आहेत. ते जे निर्णय करतील त्याचा अंमलबजावणी करणं एक शिवसैनिक म्हणून आमची जबाबदारी असेल.
दादा, पण भाजपचे अं, दिनकर पाटील गेल्या दोन तीन वर्षात तयारी करतात असं ते सांगतायत आणि कुठल्या स्वरूपाची उमेदवारी जाहीर न होता त्यांना आता पाठिंबा देखील मिळायला लागलेला आहे. ते उमेदवार म्हणून पुढे येत आहेत. ही जागा शिंदे गटाकडे आहे.
मी बोललो ना, लोकशाही प्रक्रियेमध्ये अधिकार आहेत, सगळ्यांना आहेत.
दादा, पुण्यातून ईव्हीएमची चोरी झाली, काही माहिती आली का? ईव्हीएम मशीनची चोरी झाली.
नाही, मला मला काही माहीत नाही. आपण पहाटे चार वाजेपासून निवृत्तीनाथ महाराजांच्या त्र्यंबकेश्वरच्या यात्रेमध्ये होतो.
खासदारांचं एक काही लोकांनी पोलिसात काल तक्रार देखील दिली. आपल्यापर्यंत तो काही विषय आलाय?
नाही, मी काल रात्री उशिरा आलो आणि आपण बघितलं, अरे बाबा समोरच ना. तर या संदर्भात मी माहिती घेतो, मग बोलतो.
आयकर विभागाची दादा एक मोठी कारवाई आहे. मागच्या चार पाच दिवसांपूर्वी कारवाई करतात.
गव्हर्नमेंटचे कॉन्ट्रॅक्टर्सची विशेष करून कारवाई केलेली आहे.
रडारवर होते.
मोठ्या प्रमाणात करोडो रुपये बेहिशोबी मालमत्ता त्यांनी जप्त केलेली आहे. आपल्याकडे याच्या संदर्भात काही माहिती आहे का किंवा आपण काही माहिती घेतली आहे का?
तुम्ही हे पण सांगितलं त्याच्यामध्ये काही राजकीय लोकांचं असं आहे तसं आहे, त्या चौकशीत सगळ्या गोष्टी समोर आल्या असतील ना.
बाहेरच्या बाजूनी कोणी.